आपको स्मिता जी कांबले एडवोकेट संबोधित करेंगे, वो किसी परिचय की मोहताज नहीं है। लेकिन इन सारी घटनाओं में मैं सुप्रीम कोर्ट में था और सुप्रीम कोर्ट के बाहर एक चर्चा हुई जो अपने देश में फैलाना चाहिए। शेड्यूल कास्ट और शेड्यूल ट्राइब के bharat में आज के इसमें जनसंख्या है तैंतीस पॉइंट साठ करोड़ और आप सुप्रीम कोर्ट का डिसीजन तो क्या इस देश की सरकार बदल सकते हैं, और ये आपके ध्यान में आना चाहिए कि आप ये सरकार को बदल सकते हैं। तो अभी ये प्रॉब्लम तो बहुत ने बताया आपको, अब स्मिता जी आपको सॉल्यूशन बताएंगे।
साथियों, आप सभी को क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय bharat, जय sanvidhan. एक अगस्त दो हज़ार चौबीस को आया हुआ यह निर्णय हा फार घातक आहे बरं. आणि म्हणूनच ही जी रात्रच नाही तर दिवस देखील वैराचा आहे आणि ह्या निर्णयाला आपण समजून घेतलं पाहिजे. एक ऑगस्टचा निर्णय म्हणजे देशाच्या इतिहासामधील काळा दिवस असणारा निर्णय आपण म्हणू शकतो. आणि याने काही जाती व्यवस्था संपणार आहे का? अर्थातच नाही. सुप्रीम कोर्टने दिलेला एक ऑगस्टचा निर्णय म्हणजे जाती व्यवस्थेला अधिक बळकटी देणारा हा निर्णय आहे. म्हणून जिथे क्रिमिलेयरची जी केसच नव्हती, जी एस सी एस टी क्लासिफिकेशनची केस होती, अशा याच्यामध्ये क्रिमिलेयर देखील लावण्यात यावं असं पाचशे पासष्ट जजमेंट असणाऱ्या निर्णयामध्ये सात जस्टिस असणाऱ्या sanvidhan पीठाने हा निर्णय दिलेला आहे. बांधवांनो, आता बघा, आरक्षण आरक्षण आरक्षण, ह्या देशामध्ये आरक्षण ह्या शब्दाला इतकं बदनाम करण्यात आलेलं आहे, असं भासवण्यात आलेलं आहे की आरक्षण जसं काही पूर्ण संविधानच. पण सर्वसामान्य जनता आणि देशातील जनतेने हे ध्यानात घ्यायला हवं की संविधानामधलं आरक्षण हे एक छोटं टूल आहे. आरक्षण हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही. आरक्षण हा सामाजिक भेदभाव मिटविण्यासाठी देण्यात आलेलं प्रावधान आहे, सन्मानासाठी जगता यावं म्हणून. बांधवांनो, अधिक बोलणार नाही, फक्त पाच मिनिटांमध्ये महत्वपूर्ण आता याच्यावरती उपाय काय. आता कसं आहे ना, आपण सगळ्याचं आरक्षण वाचवता वाचवता, सगळ्यांसाठी लढता लढता आपलं आरक्षण संपलेलं आहे.
याचा परिणाम हा झालेला आहे की येत्या दहा वर्षामध्ये आरक्षण नसणार. आपले जे उच्च पदस्थ एस सी एस टी बांधव आता जिथे आहे तिथे नसणार. अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर बांधवांनो, हा जो निर्णय दिलेला आहे सुप्रीम कोर्टचा, ह्या निर्णयामध्ये असं म्हणणं आहे सर्वोच्च न्यायालयाचं की उपवर्गीकरणाचा हा जो निर्णय आहे, article constitution article fourteen, fifteen, sixteen, thirty five, three four one and three four two नुसार हा जो निर्णय आहे हा निर्णय हा योग्य आहे.
<clears throat> Smita ji आपको कानूनन मार्गदर्शन कर रहे हैं. मैं जो नारे दे रहे हैं उनसे निवेदन करूंगा कि उनको सुन ले. हम लोग उनसे रिक्वेस्ट करेंगे हमारे स्वयंसेवक जाके उनको समझाइए, क्योंकि बहुत महत्वपूर्ण बात पे वो अपनी ओपिनियन रख रही है.
साथियों, यह जो निर्णय है यह पूरी तरह से षड्यंत्र और साजिश रंजिशों से भरा हुआ निर्णय है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कहते हैं की मी ब्राह्मणांचा विरोध करत नाही, तर मी ब्राह्मणवादाचा निर्णय जो ब्राह्मणवाद आहे त्याचा विरोध करतो. त्या सात जजेस मध्ये असणारे बेला एम त्रिवेदी ऐंशी पेजेसच्या ऐंशी पेजेसच्या जजमेंट मध्ये अत्यंत सु आता माझं जे आहे ते पाचशे पासष्ट जजमेंट आहे, पाचशे पासष्ट पेजेसचं हे जजमेंट आहे आणि याचा अभ्यास अजून सुरूच आहे. पण एकूणच शॉर्ट मध्ये तुम्हाला सांगते की त्यांनी म्हटलं की हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, असंवैधानिक आहे, अशा पद्धतीचा under article three four one three four two नुसार क्लासिफिकेशन करू शकत नाही. जेव्हा तेथील एक जज विरोधात असतात आणि जे आपण म्हणतो की आपल्या अनुसूचित जाती जमातीचं प्रतिनिधित्व करणारे त्या ठिकाणी बसले असताना देखील असा विरोधात्मक निर्णय येतो, हे किती मोठी खेदाची गोष्ट आहे. तुम्ही तीस कोटी एस सी एस टी बांधवांच्या छातीवरती, त्यांच्या अधिकारावरती लात देऊन मोठी पोस्ट मिळवण्यासाठी हा निर्णय दिलेला आहे आणि हा निर्णय आम्ही कदापि खपवून घेणार नाही. समोर सीजीआय जे आहे एकशे चाळीस पेजेसच्या जजमेंटमध्ये म्हणतात की याचा जो अधिकार आहे राज्याला राहील कोटामध्ये कोटा करायचा. लक्षात ठेवा बांधवांनो, याच्यावरती हा उपाय आहे.
राज्याचे समर्थन करतात ना, तेलंगणा सरकार म्हणते की हा निर्णय लागू करणारा सर्वात आधी आमचं राज्य राहील. आमच्याकडे काय उपाय आहे, आमच्याकडे काय उत्तर आहे? अशा मंत्र्यांना ज्यांनी india गठबंधन म्हणून sanvidhan वाचवण्यासाठी ज्यांनी मते घेतली, आता तर sanvidhan धोक्यात आलेलं आहे. हा असंवैधानिक निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाला अधिकारच नाही. सर्वोच्च येथील जनता आहे आणि संविधानाला वाचवण्याचं काम ही जनता करेल. जर एबीसीडी आली, एबीसीडी जर इथे लागू झाली बांधवांनो, यांचं फार मोठं षडयंत्र आणि हा निर्णय काही आजचा नाही एक ऑगस्टला दिलेला, याचा हे फार मोठं षडयंत्र आणि हा निर्णय आणण्याचा त्यांनी आधीच मनसुबा आखलेला होता. आणि भारतातील ज्युडिशरी मधील मोठी पोस्ट मिळवण्यासाठी तीस कोटी दलित बांधवांचा जो घोट, जो अधिकाराचं हनन, ज्याची शिकार तीस कोटी बांधवांची केले, ते देखील आपलेच व्यक्ती त्यामध्ये बसलेले असताना देखील हा निर्णय आलेला आहे. तीन गोष्टी सांगेल आणि माझे विचार या ठिकाणी थांबवेल. बांधवांनो बघा, तेलंगणामध्ये जर असा अध्यादेश अध्यादेश ते काढतील तर आपण आता चुप राहून चालणार नाही. खुलकर बोलने का वक्त आया है. ऐसे मंत्रियों को घर से ही बाहर ना निकले, ऐसी व्यवस्था हमें निर्माण करनी होगी. अगर maharashtra में ऐसा निर्णय आता है, यहाँ की सरकार अगर ऐसा निर्णय एस सी एस टी का क्लासिफिकेशन कोटा में कोटा अगर देते हैं तो हमें लड़ना आता है. डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर कहते थे कि वही samaj तरक्की कर सकता है जो samaj कुर्बानी देने के लिए तैयार हो. तो साथियों, तैयार रहो, ये आर या पार की जंग है. ये जंग हम लड़ेंगे, स्वाभिमान के साथ लड़ेंगे और जीत कर भी दिखाएंगे. हा बघा, रिव्ह्यू पिटिशन, मी स्वतः पिटिशनर आहे आणि maharashtraतली पहिली रिव्ह्यू पिटिशन सुप्रीम कोर्ट मध्ये फाईल झालेले आहे. ऍडव्होकेट स्मिता कांबळे असं म्हणत नाही, तुमचीच लहान भगिनी आहे, तुमच्यासाठीच लढत आणि आपल्या सर्वांचा हा लढा आहे. डॉक्टर महेंद्र कांबळे, विश्वास पाटील आणि समता सैनिक दलाने maharashtraतली पिटिशन फाईल केलेली आहे. आज पिटिशन पिटिशन नंबर आल्यानंतर तुम्हाला तो डिक्लेअर करण्यात आई येईल. सर्वात आधी पहिली पिटिशन आंध्रातली देखील आली. एकूण पाच पिटिशन सुप्रीम कोर्टमध्ये गेलेले आहे पुनर्विचार करण्यासाठी. आणि माहितच आहे या पिटिशनचं काय होणार. तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात अनेक संघटनांनी एकत्रित येऊन जास्तीत जास्त प्रमाणात रिव्ह्यू पिटिशन फाईल कराव्या हे आव्हान मी या ठिकाणावरून करते. सोबतच जे सरकार संविधानाचं जे विपक्ष जे आहे sanvidhan वाचवण्यासाठी म्हणून आपण त्यांना मते दिली, एकशे बत्तीस सांसद काय करत आहेत? एकशे बत्तीस मूक गिळून आहेत का? आणि अशा वेळेस हे जर सांसद ह्या बोलत नसेल आणि अध्यादेश जर पारित झाला तर सर्वात आधी बांधवांनो ह्या आपल्या एस सी एस टीच्या सांसदला झोडपून काढण्याची जबाबदारी ही तुमची आमची समाजाची असेल, कारण आपण त्यांना पाठवलेला आहे. वेळ आलेली आहे आर्यपार लढाईची. हम लढेंगे और जीत के भी दिखाएंगे. Thank you. Jai Bhim.